निलेश घायवळच्या पासपोर्टवरील अहिल्यानगरच्या खोट्या पत्त्यावर कोथरूड पोलिसांची टीम पोहोचली. यावेळी परिसराची झाडाझडती घेण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यातील कोथरूड परिसरात मध्यरात्री झालेल्या फायरिंगमुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली होती. चौकशीत उघड झालं की गोळीबार कुख्यात गुंड निलेश घायवळच्या टोळीतील सदस्यांनी केला होता. आणि या घटनेनंतर आणखी धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे स्वतः निलेश घायवळ हा देशात नसून त्यानं लंडनला पलायन केलंय. यामुळे खळबळ उडाली असली तरी पोलीस त्याच्या मागावर आहे. दरम्यान त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतानाही तो भारताबाहेर कसा गेला, त्यानं चुकीचा पत्ता, नावात बदल करून पासपोर्ट कसा मिळवला, याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. दरम्यान त्यानं अहिल्यानगरमधील दिलेल्या पत्त्यावर पोलीस दाखल झाले. त्यांनी त्या परिसराची पाहणी केली. निलेश घायवळ पासपोर्ट प्रकरणाबाबत चौकशी करण्यात कोथरूड पोलिसांची एक टीम अहिल्यानगर शहरात दाखल झाली. या टीमने पासपोर्टवर असलेल्या पत्त्यावर जाऊन स्वतः पाहणी केली. त्यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना संबंधित पासपोर्टवर उल्लेख असलेली सर्व ठिकाणं दाखवली. निलेश घायवळ याचा पासपोर्ट संदर्भातील प्रकरण ज्यावेळी कोतवाली पोलिसांकडे आलं, त्यावेळी तत्कालीन पोलीस निरीक्षक विकास वाघ हे तेथे कार्यरत होते. पुणे पोलिसांचं पथक निलेश घायवळला पासपोर्ट नक्की कसा मिळाला याचा तपास करण्यासाठी नगरमध्ये पोहोचलं आणि परिसराची झाडाझडती घेतली. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.